पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव आध्यात्मिकदृष्ट्या Dindirvan कोणते, भाग 6. अशा रीतीनं तत्कालीन समाजामध्ये पंढरी हे मूळ, पांडुरंग हे आपलं ध्येय आणि याचा उठाव करून राज्यक्रांती करायची असं सगळं दक्षिणेत ठरलं. आणि प्रत्येक संत आपापल्या दिंड्या घेऊन पांडुरंगाच्या दर्शनाला यायला सुरुवात झाली. पण त्याचा मूळ इतिहास असा की दिंडीरवनामध्ये रुक्मिणी रुसून आली, आणखी पांडुरंग तिच्या शोधाला आले, ही कथा, ही भूमिकाच उठवली. सत्य नाहीच मुळी, कुठल्याही पुराणात ही गोष्ट नाही. तेव्हा या भूमिकेच्या आधारावरती नाटक रचलं. अहो कसली का भूमिका असेना त्यालाच आपण श्रेष्ठ मानतो. मग त्या दिंडीरवनात रुक्मिणी रुसून मागे बसली आणि पांडुरंग तिची समजूत घालण्यासाठी दिंडीरवनात आले, याचा विचार पाहू. काल संतांच्या पंढरीबद्दलचा विचार सांगितला, ती पंढरी कुठे आहे हे सांगितलं. आज आता दिंडीरवन म्हणजे काय, राजकारणी भाषा त्यात कशी आली आणि सर्वांचा ओघ इथे कसा वळला व उत्थान कसं झालं याचा विचार करावायचा. तेव्हा दिंडीरवन म्हणजे काय? पूर्वकाळी प्रत्येक खेड्यापाड्याला, शहराला कोट असायचे. कुठे मातीचा असेल तर कुठे दगडाचे असतील, परंतु संरक्षणाच्या दृष्टीने हे कोट असत. कोट म्हणजे भिंतीच असायच्या, त्याला किल्ला असंही म्हणत. किल्ल्याचा हेतू काय, तर चोरट्यांनी अगर इतर राजकारणी लोकांनी गिल्ला करून गावावर हल्ला करू नये यासाठी त्या सगळ्या योजना होत्या. या तटाला एकच दरवाजा असे, काही ठिकाणी दोन वेशी असत. एक वेस ठेवण्याचा उद्देश असा की ती बंद केली की जरी शत्रू आला तरी आतल्या आत त्याला चोपून काढता येत असे, दुसरा मार्गच नसतो, म्हणून एकच वेस असे. पण प्रत्येक ठिकाणी ही योजना असे. त्या मुख्य दरवाजाला एक लहान दरवाजा असे, त्याचं नाव दिंडी. दिंडीतून प्रवेश करायचा. जसं किल्ल्यावर हल्ला करायचा झाला खिंडीतून प्रवेश करावा लागतो, त्याप्रमाणे गावात जेव्हा हल्ला करायचा तेव्हा त्या दिंडी दरवाजातून आत जायचं. तेव्हा संतांनी काय केलं की दिंडी दरवाजा काढला आणि सांगितलं की आपण आता रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणत दिंडी काढायची. इथे दिंडी म्हणजे समाज असा अर्थ घ्यावयाचा. ज्ञानोबा तुकाराम असा मंत्र नव्हता त्यावेळेला, पण रामकृष्ण हरी हाच मंत्र सर्वांच्या सल्ल्याने झाला, तोच जपला.
रामकृष्ण हरी याचा अर्थ रामकृष्णांना शरण चला, रामकृष्णांना शरण चला. पारतंत्र्याच्या गर्तेत रुतलेली प्रजा होती, तिला हा मंत्र, हे शब्द म्हणजे अमृतासारखे मधुर स्वहिताचे वाटले आणि प्रत्येकाला असं वाटलं की आपल्या गावामध्ये ही दिंडी यावी, आपण त्यांचं आगत स्वागत करावं. म्हणून सर्वांनी आपल्या गावच्या दिंड्या खुल्या ठेवल्या. यांची भजनं जेव्हा चालत तेव्हा बरीच मंडळी येत असत. या दिंडीतील लोकांचा पेहराव सुद्धा मोठा मजेदार दिला होता. चांगले लठ्ठ टाळ व त्याला 4 हात लांब दोरी, एक मजबूत काठी, त्याला एक निशाणी व वरती भाला. वेळ प्रसंग आला तर निशाणी काढा आणि भाला मारा व शत्रूला ठोका, अशा तऱ्हेची ती शिकवण. टाळ जो आहे त्याचा हेतू गोफण धोंड्याची त्या काळात सवय असल्यामुळे टाळ जर गरगर फिरवून शत्रूला मारला तर प्रत्येक टाळात एक मनुष्य बळी घेतला जात असे. अशा तऱ्हेची सैन्याची दिंडीची सिद्धता झाली आणि प्रत्येक गावोगाव याप्रमाणे रामकृष्ण हरीच्या दिंड्या काढल्या. प्रत्येकाने स्वखुशीने आपापले दरवाजे खोलले व त्या दिंड्यांना आत प्रवेश करू दिला. तिथले त्या वेळेचे जे मुसलमान सरदार, त्यांना असं वाटलं की हे नवीन काय आहे, तोबा तोबा असं त्यांना वाटलं. हे काहीतरी आहे असं मुत्सद्दी माणसं जी होती त्यांना वाटलं व हिंदूंची काहीतरी जादू आहे, तेव्हा यांना सैल सोडून उपयोगी नाही असं त्यांनी ठरवलं. शस्त्र तर काढून घेतलेलीच होती. तेव्हा हे काय आहे असं त्या अधिकाऱ्यांनी विचारलं. अहो पण किती लोक येणार खेडेगावातून? 10-5 अधिकारी लोक असायचे. त्यांनी येऊन जर अडवलं तर त्यांनी त्यांचा निकाल करायचा, पांडुरंगाचा जय जयकार करायचा, रामकृष्ण हरीचं भजन करायचं आणि सांगायचं आम्ही पंढरीचे वारकरी आहोत. अशा रीतीने त्या निशाणीनं, त्या भाल्यानं आणि टाळांनी ते पारतंत्र्याचं संकट टळलं. अशा या वाऱ्या पंढरीला येऊ लागल्या, मोठमोठ्या वाऱ्या निघू लागल्या. आता हे जे दिंडीरवन म्हटलं आहे, हे दिंडीरवन कोणत्याही पुराणात नाही, हे संतांनीच निर्माण केलेलं आहे, यात शंका नाही. या दिंडीरवनामध्ये जो पांडुरंग रुक्मिणीशी समजूत घालण्यासाठी आला तो संतांना दिसला, परंतु इतरांना तो दिसेल का? मुळीच नाही. इतरांना ती आपली दगडाची पांडुरंगाची मूर्ती दिसली. देहाचा विचार करायचा अध्यात्मदृष्टीने तर देहात ही दिंडी कोणची हो? देह ही पंढरी असं काल आपण ठरवलं. मग यात ती दिंडी कुठेतरी असली पाहिजे. अवतार घेऊन आलेली ही संत मंडळी, त्यांनी विचार केला असला पाहिजेच. तेव्हा दिंडीरवन याचा अगोदर अर्थ करूया असं त्यांनी ठरवलं. दिंडी म्हणजे गुप्त दरवाजा. आपला देह म्हणजे 9 दरवाजे असलेले एक नगरच आहे किंवा हा नवद्वाराचा किल्ला आहे. मग या नवद्वाराच्या किल्ल्याला गुप्त विवर कुठे आहे? तर दशमद्वार हे विवर आहे. हीच ती दिंडी.
या दिंडीतून प्रवेश केला तर काय होईल? तर दिंडी रव म्हणजे सोहम सोहम असा जो आवाज आत चालू आहे तो सोहम शब्द आत प्रवेश करताच ऐकू येईल, म्हणजे रव ऐकू येईल. तेव्हा दिंडी आणि रव मग पुढे न राहिला, मग हा रव आवाज कुणाला ऐकू येतो? तर जो नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, म्हणजे जो अशा रीतीने दिंडीरवनात नम्र झाला त्याने सर्व भूते कोंडली. आता रुक्मिणी शेवटी मागे राहील, तेवढी मागे राहिली. दशमद्वार खुलं झाल्याबरोबर ही दिंडी खुली झाली. त्या ठिकाणी सोहमचा आवाज सुरू झाला व तिथे नम्रता आली. सोहम म्हणजे तो मी, म्हणजे पांडुरंगच मी, विठ्ठलच मी, विश्व सर्व मी, असं प्रत्येक भक्ताला स्फुरण झालं, जाणीव उत्पन्न झाली आणि हे सर्व भक्त ज्ञानस्वरूप झाले. आता विचार करा, रुक्मिणी रुसली तर ही रुक्मिणी म्हणजे कोण? रुक्मिणी याचा अर्थ सुवर्णाची पुतळी, रुक्म म्हणजे सुवर्ण, आणि ते किती सूक्ष्म तर आणि त्याची म्हणजे महामाया. अहो, जी न दिसणारी पण असणारी, प्रत्ययाला येणारी, की जिच्या गोंधळात आपण सगळे सापडलेले आहोत, सुवर्णाप्रमाणे जिचं तेज, अशा तऱ्हेची ही रुक्मिणी मागे रुसून बसली म्हणजे काय? विचार करा. अहो, जिथं ज्ञानप्रकाश पुढे आला, पुरुष प्रकाशमान झाला, तिथे त्याची छाया ही जी माया ही त्याच्या पुढे येईल की मागे राहील? विचार करण्याजोगी गोष्ट आहे. सूर्यप्रकाशापुढे म्हणजे ज्ञानप्रकाशापुढे जेव्हा हा पुरुष म्हणजे पांडुरंग उभा राहिला प्रकाशमान होऊन, त्यावेळेला ती मागे राहिली, सावली मागे गेली, जिला रूप नाही, काही नाही, पण छाया मात्र म्हटली. म्हणून या दिंडीरवनामध्ये ती रुसून आली. अहो, रुसली म्हणजे स्वाभाविक आहे. हा जर भलत्या नादाला लागून प्रकाशमान झाला तर त्या बाईला जवळ कोण घेणार, म्हणून ती रुसली, ती छाया होऊन बसली. म्हणून आज पांडुरंगाचे मंदिर सुद्धा पुढे आणि त्याच्या मागे रुक्मिणीचं मंदिर आहे. आपल्या देहातच सर्व आहे, देहाबरोबर देहाबाहेर काहीच नाही. तेव्हा या दिंडीतून दशमद्वारातून जेव्हा प्रवेश झाला तेव्हा तिथला जो रव म्हणजे नाद तो त्या जीवानं ऐकला, त्या भक्ताला ऐकू आला, त्याबरोबर तो नम्र झाला. सर्व भूतात व्यापक तत्व कसं आहे हे त्याला पाहता आलं. अशा तऱ्हेनं ही देह ही पंढरी आणि आत्मा हा विठ्ठल असं हे त्या काळात ठसवून दिलं. आणि टाळ मृदंग हे नाद सोहमचे नाद त्या मृदंगातून बाहेर निघाले. डमरूतून जसं ते निघालं तसं हे मृदंगातून आणि एक नाद, नाद ब्रह्म म्हणजे पंढरी असं त्याचं नाव पडलं.
अहो, इथे सोहमचा नाद, भ्रमर गुंफेत भ्रमरांचा नाद गुंजारव, अशा गुंजारवामध्ये जे राहिले ते अखंड समाधीस्थ राहिले.
आई गं.
जे नादात एकरूप झाले ते प्रकाशमान झाले, त्यांची माया मागे राहिली. अशा रीतीनं या पंढरपूरला अत्यंत महत्व आलं. आणि पुढे संतांनी राज्यक्रांती करून हे पारतंत्र्य सर्व नष्ट करून टाकलं. भाग 6वा पूर्ण झाला.